नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नगर रचना आणि मूल्य निर्धारण संचालनालय, महाराष्ट्र राज्य यांच्या आस्थापनेवर इथे जागा निघालेल्या आहेत. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सो महाराष्ट्र शासन नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभाग, तळमजला मध्यवर्ती इमारत, पुणे यांच्या सव्वीस जुलै रोजीचं हे परिपत्रक इथं जाहीर झालेलं आहे. तर नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभागातील रचना सहाय्यक गट ब अराजपत्रित उच्च श्रेणी लघुलेखक व निम्न श्रेणी लघुलेखक गट ब अराजपत्रित संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याबाबतची जाहिरात वृत्तपत्रात प्रकाशित करण्याबाबतची माहिती या लेटरमध्ये इथे देण्यात आलेली आहे. सो नगर रचना आणि मूल्य निर्धारण संचालनालयातील राज्यस्तरीय गट ब मधील रचना सहाय्यक गट ब अराजपत्रित उच्च श्रेणी लघुलेखक व निम्न श्रेणी लघुलेखक गट ब अराजपत्रित संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरावयाची आहेत. याबाबतची जाहिरात राज्यस्तरावर एकाच वेळी प्रसिद्ध होणे आवश्यक आहे. तरी नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नाशिक, पुणे या सहाही महसूल विभागांतर्गतचा सर्व जिल्ह्यातून प्रकाशित होते होत असलेल्या सर्वाधिक खपाच्या मराठी, इंग्रजी व उर्दू दैनंदिन दैनिक वृत्तपत्रात प्रकाशित करण्यासाठी जाहिरातीचा मसुदा तीन प्रतीत पुरवण्यात येत आहे. सदर सदरहू जाहिरात उक्त नमूद वृत्तपत्रामध्ये सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी प्रकाशित होणे आवश्यक आहे. जाहिरातीचा आकार आणि फॉन्ट या बाबी सोबत जोडण्यात येत असलेल्या जाहिरातीपेक्षा भिन्न आणि जादा आकाराचा नसाव्यात. दिलेल्या सूचनेनुसार जाहिरात प्रसिद्ध न झाल्यास जाहिरातीसाठी जादा उपयोगात आणलेल्या भागाचे देयक संचालनालयाकडून अदा केले जाणार नाही. याची सुद्धा संबंधित वृत्तपत्र कार्यालयास कृपया जाणीव करून देण्यात यावी. कृपया जाहिरात कोणत्या दैनिक वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेली आहे याबाबतची माहिती या कार्यालयास वृत्तपत्राच्या प्रात प्रतीसह पाठवावी. सो सहपत्र जाहिरातच्या तीन प्रती इथे देण्यात आलेल्या आहेत. सो जाहिरात इथे आहे. रचना सहाय्यक गट ब अराजपत्रित एस फोर्टीन पे स्केल असणार आहे. एकूण दोनशे एकसष्ट पदं या पोझिशनसाठी आहेत.
त्यानंतर उच्च श्रेणी लघुलेखक गट ब यांची टोटल नऊ पदे इथे आहेत. निम्न श्रेणी लघुलेखक गट ब एस फोर्टीन पे स्केल आहे, टोटल एकोणीस पदे आहेत. सो या तीन पोझिशनसाठी इथे ॲड प्रसिद्ध झालेले आहेत. अर्ज ऑनलाईन सादर करण्याचा कालावधी आहे तीस जुलै दोन हजार चोवीस ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीपर्यंत इथे फॉर्म भरणं गरजेचं आहे. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क तीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला भरता येणार आहे. प्रवेशपत्र तुम्हाला ऑनलाईन वेबसाईटच्याद्वारे माहिती करण्यात येईल आणि ऑनलाईन परीक्षेचे दिनांकसुद्धा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने इथे सांगण्यात येतील. रचना सहाय्यक गट ब राजपत्रित यासाठी स्थापत्य अभियांत्रिकी, स्थापत्य आणि ग्रामीण अभियांत्रिकी किंवा नग नागरी व ग्रामीण अभियांत्रिकी किंवा वास्तुशास्त्र किंवा बांधकाम तंत्रज्ञान यामधील मान्यताप्राप्त संस्थेची तीन वर्षाची पदविका म्हणजेच डिप्लोमा किंवा तत्सम शैक्षणिक अर्हता त्यांचा असणं गरजेचं आहे. उच्च श्रेणी लघुलेखक माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, लघुलेखक वेग एकशे वीस आणि टंकलेखनाचा वेग किमान चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखनाचा वेग तीस शब्द प्रति मिनिट या अर्हतेचं शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. निम्न श्रेणी लघुलेखक यांचे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, लघुलेखनाचा वेग किमान शंभर शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा वेग किमान चाळीस शब्द प्रति मिनिट, मराठी टंकलेखनाचा वेग तीस शब्द प्रति मिनिट यांचा असणं गरजेचं आहे. याचे सर्टिफिकेशन त्यांच्याकडे असणं गरजेचे आहे. यासाठी परीक्षा शुल्क अराखीव खुला प्रवर्ग एक हजार रुपये, राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये या एक्झामसाठी लागणार आहेत. वेबसाईट इथे लक्षात घ्या, D T P dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटला जाऊन तुम्हाला फॉर्म इथे भरता येणार आहेत. सो याबद्दलचे लेटेस्ट अपडेट्स तुम्हाला आमच्या चॅनलवर दिले जातील. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत नक्की या व्हिडिओला शेअर करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.